जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवारास माढा विधानसभा मतदारसंघातून मिळालेल्या मोठ्या मताधिक्यामुळे या मतदारसंघातून विधानसभेचा उमेदवार कोण याची आतापासूनच उत्सुकता शिगेला लागली असून नुकतेच महायुतीच्या बैठकीनंतर बोलताना अजित पवार यांनी विद्यमान आमदार ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचे आहेत त्या ठिकाणच्या जागा या आमच्या पक्षाच्या वाटणीस येतील असे सूचक संकेत दिलेले आहेत. माढा विधानसभा मतदारसंघातून एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे अथवा त्यांचे सुपुत्र रणजितभैया शिंदे हे मैदानात उतरणार असल्याची चर्चा असतानाच दुसरीकडे माढा विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटील परिवारातील उमेदवार मैदानात उतरवला जाणार आहे, उतरणार आहे असे त्यांचे समर्थक भावना व्यक्त करताना दिसत आहेत, आग्रह धरताना दिसत आहेत. तर दुसरीकडे या मतदार माढा विधानसभा मतदारसंघात आमदार बबनदादा शिंदे यांचे पारंपरिक विरोधक समजले जाणारे संजय पाटील घाटणेकर, संजय कोकाटे, त्याचबरोबर अनेकही नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये शिवाजी कांबळे यांच्या नावालाही कदाचित मोहिते पाटील पसंती देतील असंही म्हटलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांनी माढा विधानसभा मतदारसंघाच्या बाबतची नावं मोहिते पाटील हे पक्षाकडे सुपूर्त करतील असंही म्हटल्याचं वृत्त नुकतंच प्रकाशित झालेलं आहे. तर माढा विधानसभा मतदारसंघामध्ये यामुळे मोठे चर्चा होताना दिसून येत आहे की विरोधकांचा उमेदवार कोण आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे मैदानात उतरणार की त्यांचे सुपुत्र रणजित भैया शिंदे हे मैदानात उतरणार. आपण आता या माढा मतदारसंघातील आढावा घेताना काही ग्रामस्थांशी, काही या भागातील मतदारांशी चर्चा करणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, कोण असेल उमेदवार या मतदारसंघात? बबनदादा शिंदे समर्थकांकडून कोणाला उमे म्हणजे मैदानात उतरवलं जाईल? स्वतः बबनदादा मैदानात उतरतील की रणजित भैयांना उतरवावं लागेल, काय वाटतं?
या माढा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार माननीय श्री बबनदादा शिंदे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर बबनदादा स्वतः असतील किंवा रणजितभाई असतील, पण बबनदादांनी केलेल्या विकास कामाच्या जीवावरती या माढा मतदारसंघामध्ये विशेषतः या बेचाळीस गावातील दादांनी केलेला विकास, या विकासाच्या जोरावर रणजितभैयांना उमेदवारी निश्चित स्वरूपात मिळेल आणि रणजितभैया मोठं मताधिक्य घेऊन या मतदारसंघातून अवश्य निवडून येतील.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचा प्रचार करण्यासाठी ज्या वेळेला आमदार बबनदादा शिंदे यांनी त्यांच्या समर्थकांची बैठक बोलवली होती, गाव गावोगावी बैठकी घेतल्या होत्या, त्यावेळी काही असाही प्रकार निदर्शनास आले होते की त्यांच्या समर्थकांनी त्यांना स्पष्टपणे सांगितल्याचं म्हटलं जाते की तुम्ही लोकसभेला आम्हाला सांगू नका, आम्ही विधानसभेच्या वेळेला तुम्हाला सोडणार नाही. असं काय चित्र यावेळेला दिसेल?
शंभर टक्के दिसणार, कारण का तर लोकसभेच्या वेळेचं वातावरण हे वेगळं होतं आणि विविध विशेषतः विरोधी पक्षाकडून विविध मुद्द्यावर जो अपप्रचार पसरवला होता त्या दृष्टीनं थोडं लोकात एक वेगळ्या प्रकारची भूमिका निर्माण झाली आणि त्यामुळं माढा मतदारसंघात थोडंसं महायुतीला थोडीशी पिछाडी बघावी लागली लोकसभेत. ती परिस्थिती आता राहणार नाही, कारण का तर लोकांची असणारी जी बबनदादावरची असणारी जी भावना आहे ती स्वच्छ स्वरूपाची आहे आणि त्या भावनेपोटी दादाने केलेल्या विकासापोटी निश्चितच या ठिकाणची जनता दादांना, दादा असतील किंवा भैया असतील, त्यांना योग्य प्रकारे मतदानाच्या स्वरूपात न्याय देतील.
या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीवेळी माढा मतदारसंघातून मोहिते पाटील उमेदवारीसाठी इच्छुक असताना आमदार बबनदादा शिंदे आणि बंधूंनी आम्ही आमचा मतदारसंघ सोडणार नाही असा जो विरोध केला होता, त्याचे उट्टे काढण्यासाठी मोहिते पाटील निश्चितपणे मोठी बांधणी करतील. आणि दोन हजार नऊला जो काही राजकीय दोन गटामध्ये राजकीय क्लिमिश तयार झालं होतं, जे एक विरोधाची भावना तयार झाली होती, तर त्यातूनच आता मोहिते पाटील आणि त्यांचे कट्टर समर्थक या मतदारसंघात शिंदे बंधूंना किंवा शिंदे पिता पुत्रांना धडा शिकवण्यासाठी सज्ज झालेत असंही म्हटलं जातं. याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता असं आहे, माननीय बबनदादांनी अतिशय मोठ्या प्रमाणात ग्राउंड लेवलला, स्थानिक पातळीवर गाव लेवलला जी कामं केली त्या कामाच्या जोरावर समोर कोणी उमेदवार असला तरी शेवटी कामाच्या जोरावर आणि बबनदादांनी केलेल्या विकासाच्या जोरावर निश्चितच आमच्या बेचाळीस गावातील जनता असेल, आमच्या करकंब गावातील जनता असेल, ही निश्चितच दादांवर त्या जनतेचं भरपूर असणारं प्रेम विधानसभेला निश्चितच दादाच्या पारड्यामध्ये जाईल, याबद्दल काही दुमत नाही.
या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षीय मुद्दा महत्त्वाचा ठरेल असं तुम्हाला वाटतं का? काय वाटतं? कारण की त्याचवेळी मोहिते पाटलांना त्यांचे समर्थक आग्रह करतायत आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांच्या कुटुंबातील एखादा उमेदवार मैदानात उतरवला जाईल असं म्हटलं जातंय. अशा वेळेला पुन्हा लोकसभेप्रमाणे पक्ष महत्त्वाचा ठरेल की आमदार बबनदादा शिंदे यांनी या मतदारसंघात मागील तीन विधानसभा निवडणुकीत जो विजय संपादन केलेला आहे, ज्या बळावर केलेला आहे, तेच विकासाचे मुद्दे महत्त्वाचे ठरतील असं तुम्हाला वाटतं?
प्रथमतः आदरणीय बबनदादा शिंदे यांचं गेले पंधरा वर्ष माढा पंढरपूर माळशिरस लोकसभा विधानसभा मतदारसंघात अतिशय चांगल्या पद्धतीचं विकास काम दिसून येतं आणि या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय बबनदादा हेच पक्ष समजणारे आम्ही भरपूर कार्य करतो आहोत. बबनदादा कुठेही असू द्या, बबनदादा हाच आमचा पक्ष ह्या आणि त्यांनी केलेल्या विकास कामावर त्यांचं कारखान्याबाबतीत जे धोरण आहे, युनिट नंबर एक असू द्या, युनिट नंबर दोन असू द्या, आज बघितलं युनिट नंबर दोनच्या माध्यमातून बेचाळीस गावातला जो अतिरिक्त ऊसाचा प्रश्न होता तो त्यांनी मिटवलेला आहे. आणि ह्याच्या ह्या युनिट नंबर दोनचा करकंब आणि करकंबमधील पंचक्रोशीमध्ये आर्थिक प क्रांती घडवण्यास घडवण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य झालेलं आहे. कारण गेले तुम्ही बघता तीन चार वर्ष काही कारणास्तव युनिट नंबर दोन बंद पडला होता, तो आदरणीय दादांनी डी सी सी बँकेकडून खरेदी करून तो चालू केला व ह्या बेचाळीस गावात एक औद्योगिक आणि शेतकऱ्यांसाठी क्रांती घडवलं तर घडली आहे असं म्हणलं तर ते काय गैर ठरणार नाही. आणि या प करकंब करकंबमध्ये जे आर्थिक उलाढाल होते कारखान्यामध्ये ते अतिशय चांगल्या स्वरूपाचे होते व करकंबला एक चांगलं आर्थिक स्वरूप निर्माण झालं आहे. ते आदरणीय भैया आणि दादांच्या प्रेरणेने झालेलं आहे. तसेच आदरणीय दादांचं काम एवढं चांगलं आहे की या कामामुळे आदरणीय भैयासाहेबांना येणाऱ्या विधानसभेत पक्ष कुठलाही असो, भले अपक्ष असो किंवा पक्ष कुठलाही असो, तर अजित आदरणीय भैयासाहेब प्रचंड मताधिक्याने निवडून येतील यात कुठलीही शंका नाही.
या निवडणुकीमध्ये पक्ष कुठलाही असो असं म्हटलं जातंय, काय सांगाल तुम्ही? विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक पार पडेल की याच्यामध्ये पक्षीय गणित काय बांधले जातील असं तुम्हाला वाटतं?
विकासाच्या मुद्द्यावर पार पडेल.
आता जे बबनदादांच्या विरोधामध्ये किंवा रणजित भैयांच्या विरोधामध्ये जे नावं आतापासून चर्चेत आहेत, या लोकांनी कधी या भागामध्ये संपर्क साधून या भागातील समस्या जाणून घेत त्या सोडविण्याचा प्रयत्न केला असं तुम्हाला वाटतंय का? आता ज्या लोकांची नावं चर्चेत आहेत विधानसभेसाठी बबनदादा शिंदे किंवा रणजितभैया शिंदेच्या विरोधात उभारणार उभारणार म्हणून त्याच्यामध्ये विश्वतेज मोहिते पाटील यांचं नाव येतं आहे, संजय पाटील घाटणेकर यांचंही नाव पुढे येतं आहे, संजय कोकाटे यांचं नाव पुढे येतं आहे. संजय कोकाटे यांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक बबनदादा शिंदे यांच्या विरोधात लढली होती. यानंतर त्यांच्याशी तुमच्या समस्या जाणून घेण्यासाठी या भागातील मतदारांशी त्यांनी संपर्क ठेवला आहे का?
नाही.
कुठलाच संपर्क कधी नाही.
नाही, संपर्क नाही त्यांचा.
आणि हे जे बाकीचे नावं चर्चेत आहेत यांनी या भागातील गाव खेडगाड्यातील जे प्रश्न आहेत ते सोडवून घेण्यासाठी कधी आले होते का?
नाही.
म्हणजे लोकसभा निवडणुकीपासून हे नावं चर्चेत आहेत की पूर्वीपासून?
हा, लोकसभेपासून.
या विधानसभा निवडणुकीसाठी आतापासूनच दोन्ही बाजूनी मोर्चेबांधणी केली जाते. एकीकडे आमदार बबनदादा शिंदे मैदानात उतरतील किंवा त्यांच्या सुपुत्रास जनतेचा आग्रह असेल किंवा त्यांच्या समर्थकांचा आग्रह असेल तर उतरवलं जाईल असं म्हटलं जात आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून मोहिते पाटील परिवारातील शिवतेज बाबांचं नावही चर्चेत आहे. परंतु त्यांच्या कुटुंबाने सा कुटुंबातून असाही एक विचार पुढे आलेला आहे की मोहिते पाटील घरातील कोणी नसेल, जो कोण उमेदवार असेल तो माढा मतदारसंघातीलच असेल. असे असताना संजय पाटील घाटणेकर, संजय बाबा कोकाटे किंवा शिवाजी कांबळे हे नावं चर्चेत आहेत. आज माढा मतदारसंघातील या बेचाळीस गावाच्या भागामध्ये या संभाव्य उमेदवारांचा कधी संपर्क आला आहे का? कधी तुमचे कामं किंवा कुठल्या अडचणी गावगाड्यात जाणून घेण्यासाठी हे लोक आलेले तुम्हाला दिसलेत का? केवळ पक्षाच्या बळावर ते लोक आता तुमच्यापर्यंत येणार आहेत?
दादांशिवाय आणि रणजित भैयाशिवाय इथं कोण करकंबमध्ये नाहीच काय.
म्हणजे कधी यांचा संपर्क तुमच्यापर्यंत?
ह्यांचा संपर्क नाहीच काय.
म्हणजे आता पक्ष ही मुद्दा घेऊन किंवा पक्षचिन्ह घेऊन हे लोक जर तुमच्याकडे मतं मागायला आले तर तुमची भूमिका काय असणार आहे?
दादा दादा जे उमेदवार देतील किंवा रणजित भैया असतील, हे दोघं कोणी असतील त्यांनाच लोक साथ देणार आहे ते.
परंतु आज लोकसभा निवडणुकीच्या वेळेला लोकांनी तुतारीला मतदान भरभरून केलं, ती परिस्थिती वेगळी होती ना आताची परिस्थिती वेगळी राहील असं का वाटतं तुम्हाला?
कारण दादांनी केलेलं काम हे लोक बघणार आहे ते.
आता जे तुतारीकडून उमेदवारी घेणारे मतदार जे उमेदवार आहेत संभाव्य, त्या उमेदवारांकडून तुम्हाला तुमच्या समस्या सुटतील असं वाटत नाही?
नाही वाटत, सुटणार नाही त्या समस्या.
त्याच्या मागचे कारण काय सांगू शकताल का?
दादांचं काम चांगलं आहे.
म्हणजे पूर्वी दादांनी केलेल्या कामाच्या बळावर तुम्ही पुन्हा एकदा आमदार बबनदादा शिंदे किंवा त्यांच्या पुत्राला रणजित भैया शिंदेंनाच तुम्ही विधानसभेत पाठवू इच्छिता.
दादांनाच आम्ही हो.
एकूणच आता आपण या ठिकाणी पाहिलंय, आपण करकंब या ठिकाणी आलो होतो. काही या ठिकाणच्या ग्रामस्थांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या त्यांचं म्हणणं असं आहे की लोकसभेच्या परिस्थितीवरून विधानसभेची निवडणूक नाही गृहीत धरली गेली पाहिजे. स्थानिक जे विकासाचे मुद्दे, स्थानिक जे प्रश्न आहेत यावरच या या वेळेला लोक मतदान करणार आहेत. आणि आमदार बबनदादा शिंदे यांनी केलेले विकास कामं, आमच्या भागामध्ये त्यांचा असलेला संपर्क, त्याचबरोबर या कारखान्याच्या माध्यमातून या भागातील अर्थकारणाला मिळालेली गती, यामुळं या भागातील लोकांच्या भावना आमदार बबनदादा शिंदे यांच्याप्रती निष्ठा व्यक्त करणाऱ्या दिसून येत आहेत. रणजितभैया शिंदे यांना उमेदवारी दिली तर आम्ही त्यांच्याही पाठीशी राहू असं निर्धारपूर्वक सांगितलं जात आहे. पाहू आता यापुढं आपण असंच प्रत्येक गावामधून लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत. धन्यवाद.